मी आमदार राजेश राठोड, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये काँग्रेसचा प्रतोद आहे. आज विधान परिषदेच्या सभागृहामध्ये बोगस जात वैधता प्रमाणपत्राच्या संदर्भात मी प्रश्न या ठिकाणी मांडला. गेल्या 3 वर्षापासून जे लढा मी या ठिकाणी देत होतो त्या लढ्याला यश आज या ठिकाणी प्राप्त झालं. बोगस जातीचे प्रमाणपत्र घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील 50 लाभार्थी ज्यांनी नोकरीमध्ये बंजारा समाजावर अतिक्रमण केलं आणि त्या ठिकाणी एक मोठं रॅकेट साखळी बुलढाणा जिल्ह्यामध्ये बोगस जात वैधता प्रमाणपत्राची चालते. विमुक्त जाती अ चे प्रमाणपत्र देऊन बंजारा समाजाचं नुकसान करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात 3 वर्षापूर्वी पहिल्यांदा मी प्रश्न मांडला. 2 वर्षापूर्वी याची चौकशी होऊन अहवाल जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी राज्य सरकारकडे पाठवला, परंतु 2 वर्ष तो अहवाल दाबून ठेवण्यात आला. या अधिकाऱ्यांची साखळी एवढी मोठी आहे की वेळोवेळी लक्षवेधीचा प्रश्न किंवा इतर प्रश्न जर मांडले तर ते त्या ठिकाणी चुकीचे उत्तरं देऊन शासनाच्या मार्फत राज्याची दिशाभूल करण्याचा प्रयोग 2 वर्ष झाला. परंतु आज मोठ्या संख्येने सतेज बंटी पाटील साहेब, अनिल परब साहेब आणि भाई जगताप, अभिजित वंजारी या सर्व सदस्यांनी मला त्या ठिकाणी मदत केली. मी राज्य सरकारला, मंत्री महोदय, सामाजिक न्याय यांना मागणी केली की आपल्याकडे अहवाल आलेला आहे, त्या अहवालामध्ये हे खोटे प्रमाणपत्र आढळलेत, 50 पैकी 48 खोटे आढळलेत आणि जे 2 झाले त्याची तर कथा एवढी मोठी आहे की त्या 2च्या बाबतीमध्ये चुका आढळल्या नाही, कारण ते चुकीचे प्रमाणपत्र, चुकीचे खोटे प्रमाणपत्र त्या ठिकाणी नव्हते. तर त्याच्या पलीकडे त्या 2ची मागणीच कोणी केलेली नव्हती. मागणी नसताना, ऑनलाईन अर्ज नसताना आणि प्रस्ताव नसताना देखील व्हॅलिडिटी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बुलढाणामध्ये हा प्रकार वारंवार चालतो. त्याचा फक्त एक भाग 50 प्रमाणपत्राचा त्या ठिकाणी आहे. संपूर्ण राज्यामध्ये बोगस जातीचे प्रमाणपत्र काढून विमुक्त जाती अ वरती मोठा अन्याय त्या ठिकाणी होत आहे. विमुक्त जाती अ च्या नोकऱ्या, त्यांचं शिक्षण, वैद्यकीय शिक्षण याच्यावरती अतिक्रमण हे जात चोरणारे लोक करत आहेत. या सर्व गोष्टीला जबाबदार असणारे जे अधिकारी आहेत त्या 3 अधिकाऱ्यांना RL Gagrani अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि तत्कालीन समितीचे अध्यक्ष, वृषाली शिंदे उपायुक्त तथा सदस्य सचिव आणि अनिता राठोड संशोधन अधिकारी या तीन अधिकाऱ्यांवरती कारवाईची मागणी निलंबनाची मी त्या ठिकाणी केली. परंतु अतिरिक्त जिल्हाधिकारी गगराणी हे सेवानिवृत्त होऊन अनेक वर्ष झाल्यामुळे त्यांच्यावरती कार्यवाही सरकारला करता नाही आली आणि सरकारला आम्ही भाग पाडलं की हा उर्वरित दोन अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचा. आज या दोन अधिकाऱ्यांना निलंबित करून आम्ही विधान परिषदेच्या सभागृहाच्या माध्यमातून हा संदेश देऊ इच्छितो की जे कोण अधिकारी भविष्यामध्ये खोटे जात वैधता प्रमाणपत्र, खोटे जात प्रमाणपत्र देतील त्यांचं देखील असाच हाल होईल आणि जे वंचित घटकाच्या आरक्षणावर गदा आणण्यासाठी प्रयत्न करतील त्या लोकांना त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द करून वेळ प्रसंगी त्यांनी घेतलेला लाभ आणि वेतन वापस करण्याची नामुष्की त्यांच्यावर येईल. आणि इथून पुढे हे रॅकेट करणारे, हे जात चोरणारे जे लोक आहेत त्यांना आळा बसेल अशी या ठिकाणी मला आज आशा वाटते. आणि हे यश मिळालं ते मिळवून देणाऱ्या सर्व सहकारी आमदारांचं आणि सभापती महोदय आणि सामाजिक न्यायमंत्री यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.